नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मागच्या 2 श्रावणी सोमवारपासून आपण एक मालिका सुरू केली आहे आणि त्या मालिकेमध्ये आपण शिवपिंडीवर काय अर्पण करावं, शिवाला काय अर्पण करावं याबद्दल विचार करतो आहे. दिनदर्शिकेमध्ये जी शिवामुठ नमूद केलेली आहे ती शिवामुठ तर सर्व भाविक शिवपिंडीवर अर्पण करणारच आहेत. त्याबरोबर बिल्वपत्र आहे, बेलाचं बिल्वपत्र आहे, त्याच्यानंतर धोत्र्याचं फूल आहे, धोत्र्याचं फळ आहे. अशा पद्धतीने लोक त्याच्यानंतर दूध, दही, तूप, मध अर्पण करणारच आहेत. परंतु त्या पलीकडे जाऊन आपण थोडंसं काही वेगळा विचार करायचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं एक नमूद केलं आहे की आपण जे अर्पण करतो आहे, म्हणजे जे कर्मकांडामध्ये नमूद केलं आहे ते अर्पण करतो आहे, करावं, भाव असतो, भक्ती असते, परंतु जे आपण अर्पण करतो आहे ते सृष्टीने शिवानेच निर्माण केलेलं आहे आणि आपलं स्वतःचं काय आहे तर आपल्या स्वतःची कर्म आहेत. आणि कर्म अर्पण करत असताना कर्मांबद्दल आपण बोललेलो आहोत आणि त्यासोबतच आपण बिल्वपत्राच्या अनुषंगाने कर्मपत्र म्हणजेच कर्मपत्राची 3 पानं, पाप, पुण्य आणि तटस्थता याबद्दल आपण बोललेलो आहोत. आता याच्याही पुढे जाऊन आपण जेव्हा शिवाचं संपूर्ण रूप डोळ्यासमोर आणतो त्या वेळेस आपल्याला असं दिसतं की सर्व देवतांना वाहन आहेत आणि सर्व देवतांनी आसनासाठी एक विशिष्ट जागा निवडलेली आहे. आता शिवाने आसनासाठी काय निवडलं आहे तर खडक निवडला आहे किंवा दगड निवडला आहे आणि त्याच्यावर ते समाधीस्थ आहेत. पहिले मग ते कैलाश पर्वतावर असेल किंवा अन्य कुठे असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवाने व्याघ्रचर्म धारण केलेलं आहे. त्याच्यानंतर शिवाला काय हवं असतं तर शिवाला चिताभस्म हवं असतं, जे तो अंगाला त्याचं लेपन करतो, लेवून घेतो. त्यांच्यानंतर शिवाच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा आहेत. शिवाने जटा धारण केलेली आहे आणि जटेमध्ये त्याने गंगेला ठेवलेला आहे, त्याच्यावर चंद्र आहे. शिवासोबत त्रिशूल आहे, शिवासोबत डमरू आहे. आणि ही सगळी रूपं, ही सगळी प्रतीकं कशाचं आपल्यासमोर, कशाचे निदर्शक आहेत, काय आपल्यासमोर उपस्थित करतात याचा आपण विचार करायचा आहे. शिवाचा कंठ निळा झाला आहे, नीलकंठ आपण त्याला म्हणतो, तिथं त्याने हलाहल धारण केलं आहे. शिवाच्या गळ्याला सर्पराज आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह करणार आहोत. तो ह्याच्यासाठी करायचा आहे कारण शिवाला जेव्हा आपण काही अर्पण करायला जातो तेव्हा शिव ह्या प्रतीक रूपाने आपल्याला वैराग्याचं स्मरण करून देत असतात. शिव हे वैराग्याचं दुसरं नाव आहे, त्यामुळे शिवाला संसारात ओढून घेण्याचा प्रयत्न करू नये. शिव हे ज्ञानाचं रूप आहे.
हे ज्ञान शिव धारण करून आहेत आणि सृष्टीचं हे ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न म्हणजे शिव आराधना. आणि जेव्हा शिव आराधना आपण करतो आणि शिवाला काय अर्पण करायचा असा जेव्हा विचार आपल्या मनात येतो, तेव्हा शिवाला आपण आपलं रूपच अर्पण करू शकतो, ज्याला आपण जीव म्हणतो. आणि जीव का अर्पण करायचा? कारण आपल्याला माहिती आहे की पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश याच्यातून आपण आलो आहे आणि ह्याच्यातच आपल्याला जायचं आहे. त्या सगळ्यांचं साकार रूप म्हणजे शिवाने घेतलेली ही जी आपल्यासमोरची प्रतिमा आहे, ती प्रतिमा, शिवाचं जे रूप आहे, साक्षात स्वरूप आहे, शिवरूप, शिव आणि जीव, ते समजून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचं संमिलन झालेलं आहे. शिव खडकावर बसलेत म्हणजेच तिथं पृथ्वी आली, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा विचार करूया की ह्या पृथ्वीसोबत काय आहे, तर शिवाकडे कैलासावर तो राहिला आहे. कैलास हा बर्फाच्छादित आहे, त्याच्या जटेमध्ये गंगा आहे, म्हणजेच तिथं आप आला, म्हणजेच पाणी आलं, हिमातलं पाणी असेल किंवा गंगेचं पाणी असेल. त्याच्यानंतर चंद्र आहे, चंद्र शीतल आहे, गंगेचं पाणी शीतल आहे कारण ते हिमालयातून येतं आणि हिम स्वतः शीतल आहे. म्हणजे आप तत्वामध्ये चंद्राने शीतलता अशी स्वयंभू शीतलता अशी संवर्धित केलेली आहे, संमिलित केलेली आहे. शिवाला स्वयंभू आपण का म्हणतो? कारण पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ह्यांचं परिपूर्ण साकार रूप म्हणजे शिवरूप. त्यामुळे ते स्वयंभू आहेत, ते अनादी आहेत, ते अनंत आहेत. आता तिसरं पाहूया, तेज. शिवाकडं तेज कसं आहे? तर शिवाकडं शिव तांडव नृत्य करतात. तांडव नृत्य म्हणजे काय? कॉस्मिक एनर्जी, वैश्विक एनर्जीचं वहन, त्याची गती आणि तिचं वाहनं, तिची दिशा, ह्याचं प्रकट साकार रूप म्हणजे शिवतांडव. त्यामुळे हे तेज, शिवाचं जे तेज आहे ते त्या तांडवामधून, त्या कॉस्मिक एनर्जीमधून, वैश्विक ऊर्जेमधून साकार होत असतं. त्यामुळे शिव तिथं तेज धारण करून आहेत, बरोबर. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शिव वायू जो आहे त्याचाही प्रतीकरूप साकार करतात. तर ते कसं साकार करतात? तर त्यांच्याकडं डमरू आहे. डमरूचा ध्वनी आपल्याला कशा पद्धतीने येतो? तो वायुरूपाने येतो. डमरूचा नाद वेगळा आहे, तो इतर वाद्यांपेक्षा वेगळ्या नादाचा आहे. त्याच्यानंतर त्याने शिवाने शिवाकडे प्रलय आणण्याची शक्ती आहे. शिव सृष्टीचा नाश करू शकतात. त्यामुळे त्या नाशासाठी, प्रलयासाठी ध्वनीचं महत्त्व आहे, वायूचं महत्त्व आहे. आणि ह्या वायूचं साकार रूप म्हणजे शिवाचा प्रलय, शिवप्रलय. आणि तो शिवप्रलय त्यांचा तिसरा नेत्र, ते सर्व आपल्या कर्माकडे या तिसऱ्या नेत्राने पाहत आहेत, जरी तो नेत्र बंद असला तरी. 24 तास चालू असणारा CCTV camera म्हणजे शिवाचा तिसरा नेत्र. अशा प्रकारे आपण पृथ्वी पाहिली, आप पाहिली, तेज पाहिलं, वायू पाहिलं. आता आकाश. आकाश म्हणजे काय? उंची, विशालता. शिव उंचीवर थांबलेत. कैलास सगळ्यात मोठा पर्वत आहे. त्या उंचीवर थांबून शिवाने काय केलंय तर आकाशासम ते स्पर्श करायला गेलेत. आकाशाला उंचीवर आहेत. त्यांनी जमीन ते आकाशातली पोकळी आपल्या अस्तित्वाने व्यापून टाकली आहे. त्यामुळे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ह्याचं साकार रूप म्हणजे शिवरूप आहे. आणि ह्या पंचमहाभूतांनी, ह्या पंचतत्वांनी आपलं शरीर तयार झालेलं आहे. आणि मृत्यू झाल्यानंतर सुद्धा ते शरीर त्या पंचमहाभूतांमध्ये विलीन होणार आहे. आणि ते विलीन होण्याचं सत्य आपल्याला शिव सांगत आहेत, कारण त्यांनी चितेतलं भस्म आपल्या अंगावर धारण केलेलं आहे. म्हणजेच शिव आपल्याला संदेश देत आहेत की तुम्ही जिथून आलात तिथंच तुम्हाला माझ्याकडे यायचं आहे. आणि ते अंतिम सत्य साकार रूप मी तुम्हाला दाखवतोय ते माझ्या ह्या अवतार रूपाने, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि चितेमध्ये जाऊन भस्म होऊन ती राख मी माझ्यावर परिधान करतो. त्यामुळे शिवाला श्रावणी सोमवारी जो तिसरा आहे किंवा कुठला असेल तो वाहायला जाताना तुम्ही आपल्या शरीराचं पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे तत्व अर्पण करा. म्हणजेच आपला जीव, म्हणजेच आपलं अस्तित्व, म्हणजेच आपलं चैतन्य, त्याचं साकार रूप शिव तुमच्या चरणांवर अर्पण करतो. शिवामध्ये जीवाचं मिलन करण्यासाठी मी एक पाऊल पुढे टाकतो असं म्हणून शिवाला आपलं जीवरूपी अस्तित्व साकार करा आणि शिवाला सांगा की मी तुमचाच आहे, तुम्ही माझे आहात, मला तुमच्यात सामील करून घ्या. म्हणजे तुम्ही मोठे वर्तुळ आहात, मी छोटा वर्तुळ आहे, माझ्या छोट्या वर्तुळाला तुमच्यात सामील करा. असं जे सांगायचे, असं जे अर्पण करायचे ते आपलं जीवरूप आहे. शिव विरक्त आहेत, शिव विभक्त आहेत.
तरीही ते आपल्याशी जोडलेले आहेत. आणि शिव सतत हे सांगतायत की सत्य काय आहे, सत्य आहे ते त्यांनी स्वतःच्या अस्तित्वाने दाखवून दिलेलं आहे. आणि तरीही ते म्हणतात की सृष्टीला तुम्ही स्मित द्या, सृष्टीला तुम्ही भोळेपणा द्या, सृष्टीला तुम्ही संयम द्या, सृष्टीला तुम्ही ज्ञान द्या. बाकी सगळ्या विकृती आहेत त्या हलाहल रूपी ह्या कंठात धारण करून ठेवा आणि लोकांना ज्ञानमार्गावर आणा. असा शिवांच्या ह्या संपूर्ण अवताराचा थोडा अर्थ आहे जो मला समजला, जो मी तुम्हाला सांगतोय या व्हिडिओच्या रूपाने. तेव्हा तिसऱ्या श्रावणी सोमवारी अर्पण करायला जाताना शिवाचं पृथ्वी आप तेज वायू हे तत्व समजून घ्या आणि आपणही तेच आहोत असं समजून आपल्या अस्तित्वाला, आपल्या जीवनाला, आपलं हे जीव आहे ते शिवाला अर्पण केलं असं शिवाला हात जोडून सांगा आणि हा श्रावणी सोमवारचं सुद्धा सार्थक करा. तुम्हाला हा विचार कसा वाटला मला तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.